मोखाड्यात किरकोळ वादातून दारूच्या नशेत एकाची हत्या, आरोपी गजाआड. किरकोळ वादातून दारूच्या नशेत मोखाड्यात 28 वर्षीय तरुणाची हत्या झाल्याची घटना घडली. या घटनेने मोखाडा शहरात एकच खळबळ निर्माण झाली असून पोलिसांनी मात्र तात्काळ आरोपीला अटक केली आहे. दर्गा येथे राहणारे आरोपी वीरेंद्र उर्फ वीरू भोये वयवर्ष 19 व मयत महेश मोरे वयवर्ष 28 सोबत मित्र असे तिघे जण दारू पिऊन आनंदवाडी येथून रस्त्याने चालत येत असताना महेश मोरे याला दारू जास्त झाल्याने आरोपी वीरेंद्र भोये ह्याची सायकल फेकून दिली. तसेच त्याला आई बहिणीवरून शिवीगाळ केल्याने आरोपी वीरेंद्र याला राग अनावर झाल्याने महेश मोरे ह्याची बोथट हत्याराने डोक्यात वार करून खून केला. सदरची घटना गुरुवारी रात्रीच्या 12 वाजताच्या सुमारास घडली असून या घटनेचा अधिक तपास मोखाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले करत आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मोखाड्याचे प्रतिनिधी मकरंद बात्रे यांनी. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
त्याला जीवे ठार मारलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
पोलीस प्रशासनाच्या म्हणण्यानुसार आरोपीला ताब्यात घेतलं असून आरोपीला ताब्यात घेऊन पुढची कारवाई करत आहे.